लाडकी बहीण ते योजना ना ती पण आवडली आणि पहिला पण पंतप्रधानांनी भरपूर केला आपल्यासाठी आणि त्याने ह्या किसान योजनेचे पैसे शेती खात्यावर ते पैसे पाठवते, चांगला व आधार दिला त्यांनी.
भाजपचं काम एकदम चांगलं, बाकीच्या पक्षापेक्षा त्यांचं काम चांगलं, उचलून काम करता येते. त्या सरकारचं पूर्णपणे लक्ष आहे कामावर, विकासावर, त्यामुळे त्यांचा विजय होण्यात अडचण नाही.
समाधानकारक आहे. पी एम किसानचे पैसे, पुन्हा त्याच्यामध्ये एस टीची सवलत आहे. व्हायला पाहिजे तसं तर भाजपच पाहिजे, devendra fadnavis पाहिजे.
हाफ तिकीट डायरेक्ट पंढरपूरला, हाफ तिकीट आहे, अर्ध्याच प- तिकिटात पंढरपूर. ते devendra fadnavis चांगले.
ती तीर्थाटन एकदम सगळ्यात चांगली योजना आहे. लाडकी बहीण ही एक चांगली योजना आहे. त्यानंतर आता युवकांसाठी जे I T I वगैरे झालेले पोरांना लाडका भाऊ योजना, त्या माध्यमातून पण एकदम चांगले कामं त्यांनी आतापर्यंत केले. महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये आरक्षण दिलं आहे. देवेंद्र फडणवीसांचं काम चांगलं आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्यावेळेस ते मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या नदीजोड प्रकल्पाचा निर्णय घेतला होता तो सगळ्यात चांगला होता. परंतु महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि ह्या सगळ्या योजना त्यांनी ठप्प करून टाकल्या. दुसरी गोष्ट अशी, जलयुक्त शिवार हे जितक्या चांगल्या पद्धतीने देवेंद्रजींनी वापरलं ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बा गावागावामध्ये आज पाण्याची पातळी वाढलेली आहे. युतीचं म्हणजे भाजपचं म्हणजे महायुती सरकार आलं पाहिजे. मुख्यमंत्री आमचे तर देवेंद्रजी व्हायला पाहिजे.